नमस्कार, मी रेणुका. या बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आणि बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे, काल जी दुर्घटना घडली होती भंडाऱ्यात त्या ठिकाणी आज मुख्यमंत्री Uddhav Thackeray काही वेळातच म्हणजे 12 वाजता या दुर्घटनाग्रस्त हॉस्पिटलची पाहणी करण्यासाठी जातात. ही नवजात बालकं गमावलेल्या पालकांचं सांत्वन करून त्यांची भेट घेण्यासाठी आता मुख्यमंत्री तिथे रवाना होतात. मुख्यमंत्री Uddhav Thackeray यांच्यासोबत अतिरिक्त सचिव आशिष सिंग, परिवहन मंत्री अनिल परब आणि शिवसेना सचिव मिलिंद नार्वेकर देखील यावेळी उपस्थित असणार आहेत. अधिक माहिती घेणार आहोत प्रशांत मोहिते, आमचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. प्रशांत, साधारण किती वाजेपर्यंत मुख्यमंत्री पोहोचतात? मुख्यमंत्री काही वेळातच भंडाऱ्यातल्या या दुर्घटनाग्रस्त हॉस्पिटलमध्ये पोहोचतात. आपल्याला माहिती आहे, काल अख्खा महाराष्ट्र या घटनेनं हळहळला होता, जिथे 10 बालकांचा मृत्यू झाला होता होरपळून, कारण भंडाऱ्यातल्या या हॉस्पिटलमध्ये गुदमरून या 10 बालकांचा मृत्यू झाला आणि त्यांच्या पालकांची भेट घेण्यासाठी, त्यांचं सांत्वन करण्यासाठी आज मुख्यमंत्री काही वेळातच भंडाऱ्यात पोहोचतात. त्यांच्यासोबत इतर अधिकारी देखील असणार आहेत. 12 वाजता ते आज दुर्घटनाग्रस्त हॉस्पिटलला भेट देणार आहेत अशी माहिती कळतेय. या सगळ्याच घरांमध्ये अक्षरशः दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे या सगळ्यांवरच, कारण ज्यांच्या आगमनाची 9 महिने वाट बघितली आणि त्याच्यानंतर त्यांच्यावर उपचार सुरू होते, अशा सगळ्या या 10 बाळांना गमावलेला आहे महाराष्ट्रानं आणि त्यांच्याच कुटुंबियांना भेटण्यासाठी आज मुख्यमंत्री तिथे रवाना होत आहेत. प्रशांत मोहिते आमचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. प्रशांत, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
हॅलो.
प्रशांत, साधारण किती वाजेपर्यंत मुख्यमंत्री तिथे पोहोचणार आहेत?
हा, मुख्यमंत्री Uddhav Thackeray आज भंडारा जिल्ह्यातील दुर्घटना हॉस्पिटलची पाहणी करण्यासाठी ते भंडाऱ्याला येणार आहेत. तसेच नवजात पालकांची भेट घेऊन त्यांना दिलासा देण्यासाठी मुख्यमंत्री पीडित कुटुंबियांच्या घरी जाणार आहेत. मुख्यमंत्री यांचं 12:15 वाजता आगमन होणार. त्यानंतर थेट ते हेलिकॉप्टरने भंडाऱ्याला प्रयाण करणार आहे आणि त्यानंतर जिल्हा सामान्य रुग्णालयात दुर्घटनेमध्ये ज्या भोजपूर येथील मृत शिशूच्या पालकांची ते येऊन भेट घेणार आहे. त्यानंतर मुख्यमंत्री सरळ जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे त्या रुग्णालयाला भेट देणार. त्यानंतर तिथे.
प्रशांत यांचा आवाज आपल्यापर्यंत नीट पोहोचू शकत नाहीये, पण तुर्तास धन्यवाद प्रशांत या माहितीसाठी. आपण बघतोय की काही वेळातच मुख्यमंत्री भंडाऱ्यात दाखल होतात आणि या दुर्घटनाग्रस्त हॉस्पिटलची देखील आता मुख्यमंत्री पाहणी करणार आहेत. भंडाऱ्यामध्ये शासकीय